आमच्या ॲस्ट्रॉलॉजीत म्हटलं जातं mountain baby, water baby. So I am mountain baby. लहानपणापासून मला माउंटन खूप अट्रॅक्ट करतात. त्यातल्या त्यात डोंगर आणि ते बर्फानी आच्छादलेले. जन्म मुंबईचा, समुद्रकिनाऱ्याचा, पण पाण्याचा बिलकुल आवड नाही. समुद्रकिनारी बिलकुल फिरायला आवडत नाही. दोन तीन वेळा योग पण झाले माझे, नॉर्थला जायचे, वैष्णोदेवीला, केदारनाथला एकदा जाऊन आले, पण बर्फ तसा अनुभवता नाही आला. ते एक बकेट लिस्टमध्ये होतं की हे पूर्ण करायचं आहे. आणि जेव्हा ही अरुणाचलची ट्रिप फायनल झाली, पहिलं गुगल करून पाहिलं तिथे बर्फ दिसणार आहे तर तिथे बर्फ भेटेल असं होतं. पण स्नोफॉलचं तिकडे एवढं कन्फर्म नव्हतं because March होता आणि it's like fifty fifty दिसत होतं मला. सो तरी पण मी ठीक आहे, चला बर्फ तर बघायला भेटेल म्हणून मी गेले तिकडे. आणि ते बघूनच पहिला स्टॉप होता आमचा सेला पासचा. सेला पास साधारण अकरा हजार समुद्र तळापासून उंचावरचे ठिकाण आहे. आणि खूप खुश होते मी तेवढं बर्फ बघून. जेव्हा सुरुवात झाली बर्फ दिसायची तर अतिशय एक्सायटेड झाले मी खूप जास्त. आणि बस देवाला म्हटलं, देवा प्लीज एकदा स्नोफॉल दाखवा, मग तर कंप्लीट होऊन जाईल माझं विश, असं होतं माझ्या डोक्यामध्ये. आणि मग काय, आमचा नेक्स्ट डे स्टॉप होता बुमला पास, जो पंधरा हजार साधारण उंचावरती होता. आणि त्या दिवशी इतका स्नोफॉल होता, इतका स्नोफॉल होता. जस्ट नेक्स्ट डे, पहिल्या दिवशी ऊन निघालेलं, दुसऱ्या दिवशी इतका स्नोफॉल होता, हेवी स्नोफॉल अक्षरशः. आणि हे बघून माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू यायला लागले. बुमला पासला जो आम्ही अनुभव घेतला अतिशय सुंदर, सगळीकडे पांढरा बर्फ जमलेला होता, डोळे चकाकून गेले होते तिकडे बघून. आणि मी इतके व्हिडिओ बनवत होते, मला समजत नव्हतं मी काय करते काय म्हणते, बस मी फक्त व्हिडिओ बनवत होते. मला हे सगळं ना कैद करून ठेवायचं होतं कुठेतरी. सगळी लोकं एन्जॉय करत होती, हा शिपाई पण एन्जॉय करत होता आणि सगळी लोकं ना त्या क्षणाचा आनंद घेत होती. तेव्हा मला कळलं की यार स्नोफॉल इतकं जास्त, आणि माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू, इतके आनंद अश्रू होते. सगळे समजत होते, अगं रडायला काय झालं? म्हटलं नाही, हा माझा ड्रीम होता, मरायच्या आधी मला हे कंप्लीट करायचं होतं. It's like a bucket list. आता मी ना स्वतःसाठी जगणं सुरू केलं आहे. So I am so happy with it. आणि खूप मजा आली हे सगळं बघून. तिकडचं एक ना इतिहास, ऐतिहासिक जागा आहे ती, बाँड्री आहे आपली आणि चायनाची, भारत आणि चायनाची बाँड्री आहे. तिकडे मोबाईल अलाउड नव्हते. पुढे गेल्यानंतर एकदम बॉर्डर लाईनला आम्ही तिथपर्यंत गेलो. तिकडे त्यांनी एक स्टोरी पण सांगितली, मी तुम्हाला नक्की पुढच्या भागात सांगेल, पण आता फक्त मला स्नोफॉलचा अनुभव तुम्हाला सांगायचा होता. आणि तिकडे जे इतिहास आहे आपला, ज्या शिपायांनी जे काही केलं, तिकडे गेल्यानंतर तो आनंद वेगळाच असतो, एकदम देशभक्त जागा होतो आपल्यातला. पण सध्या तर ते बर्फाचे अनुभव मी परत एकदा रिलीव्ह करते असं वाटतंय मला. आणि अक्षरशः सुंदर अनुभव आहे. मला माहिती आहे तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी पाहिला असेल, पण तरी एकदा अनुभव करावा. ज्यांनी नाही घेतलाय त्यांनी करून बघावा. जे मानसिक शांती आणि सुख भेटतं ना, ते दुसरं कशातच नाही आहे. म्हणजे ह्या गोष्टी आपण आपल्यासोबत वर घेऊन जा, कारण मी स्वतः पास्ट लाईफ रिग्रेशन करते आणि मी त्याच्यामध्ये बघत असते लोकांच्या आखरी इच्छा, त्यांचं ना असं सोबत कुणाबरोबर राहिलं, कुणाचं प्रेम वगैरे सोबत जात नाही, असे जे अनुभव आहेत जे तुम्हाला अत्यंत खुश करून गेलेत, ते अनुभव नेहमी आपल्यासोबत राहतात. तर नक्की स्वतःसाठी जगा आणि हे आत्मिक शांततेची जी आहे ना तुमची बकेट लिस्ट, ती कंप्लीट करत चला. Because we don't know किती दिवस आहे आपण इकडे आणि कधी शेवट येणार आहे. त्याच्या आधी ती बकेट लिस्ट कंप्लीट करत चला. We have limited time.